अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 7 सप्टेंबर 2025 पासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि या दिवसांपासून पितृपक्षाला सुरुवात झाल्यानंतर या पितृपक्षात साधारणपणे हा 15 ते 16 दिवसांचा कालावधी असतो. तर यंदा 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्व पितृ अमावस्या असल्यानं याच दिवशी पितृपक्ष देखील संपणार आहे. म्हणजेच या 15 ते 16 दिवसामध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची सुवर्ण संधी मिळाली आहे. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तर त्याचबरोबर या एका ग्रंथाचं आवर्जून पारायण करा. कितीही प्रखरातील प्रखर पितृदोष या पितृपक्षामध्ये पारायण केल्यानं नक्कीच पितृदोष दूर होणार आहे. पितृदोष तुम्हाला आहे का? भले तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, तरीसुद्धा तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ काही सेवा करायची बघा आहे. तर ती सेवा काय आहे? अतिशय सुंदर अशी प्रभावी सेवा आहे. खूप साध्या सोप्या सेवा असतात आणि त्यातल्या त्यात बघा या ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. बघा त्याचबरोबर बघा जास्त नियम अटी न लावता मी तुम्हाला ही सेवा सांगणार आहे. सेवा तेवढीच प्रभावी आहे. तुम्ही जर अगदी मनोभावे केली तर तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल. काहींनी याआधी देखील पितृपक्षामध्ये ही सेवा केली असेल, त्यांनी अनुभव घेतला देखील असेल. तर मी आधीच सांगते बघा, पितृदोष असला तरच केली पाहिजे का? तर नाही. पितृदोष असो किंवा नसो तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्या देवाची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी म्हणून आपण देवांची सेवा करत असतो. तसंच आपले जे कोणी पितर आहेत ते जिथे कुठे असतील त्यांना सद्बुद्धी देऊ, त्यांनाही शांती मिळो, त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळो आणि ते सुद्धा सुखात नांदो, सुखात राहो म्हणून त्यांच्यासाठी सेवा करायची असते. या ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगणार आहे तर त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. बघा, पैसा, संपत्ती, ऐश, आराम किंवा घरदार, गाडी, बंगले यांच्यासाठी नाही आहे. तर माझ्या पितृलोकात गेलेले जे काही दिवंगत व्यक्ती आहेत त्यांना सुख मिळो, त्यांना शांती मिळो, त्यांना समाधान मिळो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, त्यांना सद्गती लाभो आणि त्यांचा आत्मा जर कुठे भरकटत असेल तर त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळो, ही सेवा त्यांच्यासाठी आहे. कारण तुम्ही जर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तुम्ही जर सेवा केली तर नक्कीच तुम्हाला पितृदोष तुमचा कमी होईल आणि तुमच्या पण ज्या काही मनोकामना आहेत त्या आपोआप पूर्ण होतील. आणि तुम्ही त्यांच्यासाठी सेवा केली तर ते नक्कीच तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर पितरांच्या सेवेमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा येते ती म्हणजे श्रीमद भागवत ग्रंथ. आता भागवत ग्रंथ जो मूळ ग्रंथ आहे तो वाचायला आजकालच्या काळात कोणालाही इतका टाईम नाही किंवा तो पठण करायला कारण भागवत ग्रंथ खूप मोठा आहे, त्याचा विस्तार बघा मोठा विस्तार आहे. तुम्ही जर वाचायला जरी गेलं ना तरी तुम्हाला वर्ष लागेल. तर तो ग्रंथ पूर्ण वाचायला जर तुमचा आजकालच्या या बघा नित्यकामामध्ये या नित्यकर्माच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, ज्या काही समस्या आहेत, त्यातून वेळ काढून तुम्हाला तो भागवत ग्रंथ वाचायला खूप जास्त टाईम लागेल किंवा मग दिवसातले 8-8, 9-9 तास तुम्हाला बसावं लागेल. एवढं तुमच्याकडून होत असेल तर तुम्ही आवर्जून मूळ भागवत ग्रंथ तुम्ही वाचू शकता. तर बघा तुम्हाला माहिती आहे, लवकर प्रसन्न होणारे देव हे कुळदेवी आणि आपले पितृदेव जे आहेत ते असतात. त्यांची सेवा करणं, त्यांची उपासना करणं, जसं त्यांच्या प्रत्येक प्रॉपर्टीवर आपण मालकी हक्क गाजवत असतो त्याच पद्धतीने त्यांची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यांच्यासाठी सेवा करणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं. तर त्यांची सेवा काय करणार, तर त्यांच्यासाठी सेवा हा संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ आहे. बघा तुम्ही गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करू शकता. आता तुम्ही म्हणाल हा ग्रंथ आपण का पठण करावा? बघा मनुष्य जन्माला येतो तो आपण काही ना काही ऋण फेडण्यासाठी आलो आहे. काही ना काही आपण कुणाचं तरी देणं लागलेलो असतो आणि म्हणून मनुष्य जन्माला आपण आलेलो असतो आणि त्या ऋणातूनच मुक्त होण्यासाठी हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. आता हे ऋण कुठले कुठले तर ते बघूया. तर बघा मनुष्य ऋण कोणाचं काहीतरी मागच्या जन्मात घेतलं आपण, ते परतफेड करण्यासाठी आपला जन्म झालाय तो मनुष्य ऋण आहे. त्यानंतर ऋषी ऋण आहे, देव ऋण आहे, भूत ऋण आहे. त्याच्याच बरोबर येतं ते म्हणजे पितृ ऋण आहे. या 5 ऋणातून मुक्त होण्यासाठी आपला जन्म जो आहे तो झाला आहे आणि या ऋणातून याच जन्मात आपल्याला मुक्त व्हायचं आहे. याच्यानंतरचा जन्म पण नको आणि जरी तो भेटला तरी पण कोणाचंही काही घ्यायचं नाही आणि कोणाला काही द्यायचं नाही. तर रोजच्या बघा आपला जो काही दिनक्रम आहे या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. पितृ ऋणातून जर मुक्त होता आलं नाही तर प्रखर पितृदोषाचा आपल्याला सामना करावा लागतो आणि त्याचे परिणामही आपल्याला आपल्या कुटुंबावर झालेले बघायला मिळतात. असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय करण्यापेक्षा हा बघा आपल्या गुरुमाऊलींनी हा ग्रंथ जो आहे तो तयार केलेला आहे. तो म्हणजे श्री संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं जर अगदी मनोभावे वाचन, मनन, चिंतन करणं हा त्यावर रामबाण उपाय आहे. आपण मागच्या जन्मात काय केलं आपल्याला माहिती नाही. त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं असतं. एकूण ह्या ग्रंथामध्ये 14 अध्याय आहे आणि खूप साधा सोपा हा मराठीत ग्रंथ आहे. काही नियम अटी जास्त नाही आणि अतिशय साधा सोपा, तुम्हाला समजेल, तुम्हाला वाचता येईल असा हा ग्रंथ आहे. बघा ग्रंथ वाचन कसं करायचं, तर सगळ्यात आधी तुम्हाला ग्रंथ वाचन करताना बघा तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं असतं. कुठलीही सेवा करण्यासाठी स्वामी स्तवन म्हणणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला 24 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं असतं आणि त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आणि मग श्रीमद् भागवत ग्रंथाला सुरुवात करावी. हा ग्रंथ मराठी प्राकृत आहे, अजिबात संस्कृत नाही. जसं स्वामी चरित्र सारामृत आहे गुरु बघा, अगदी त्याच पद्धतीने हा ग्रंथ आहे. वाचायला सोपा आहे, समजायला देखील खूप सोपा आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या घरी ज्या दिवशी श्राद्ध आहे त्या श्राद्धाच्या दिवशी देखील करू शकता किंवा अगदी तुम्ही रोज जरी एक एक पारायण केलं किंवा बघा 15 दिवसामध्ये तुमच्याकडून एक पारायण झालं, 2, 3, तुम्ही जेवढी पारायणं कराल तेवढे पारायणं तुम्ही करू शकता. अगदी 11 पारायणं केली, 7 पारायणं करा, तुम्ही 9 पारायणं करा, कितीही 21 पारायणं करा, तुम्ही कितीही पारायणं करू शकता किंवा दररोज एक पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. रोज एक पारायण हो, तुम्ही अगदी 1.5 ते 1.75 तासात हे पारायण करू शकता. समजा तुम्ही 21 पारायण करणार असाल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही रोज 3 पारायण याप्रमाणे बघा 7 दिवसात 21 पारायणं होऊ शकतात. या पद्धतीने तुम्ही बघा कितीही यथा तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही पारायण करायचं आहे. आता पारायण कसं करायचं बघा, तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जिथेही कुठे जागा असेल तिथे बघा तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला पारायण या ग्रंथाला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही पारायण करू शकता. अवघड काहीच नाही, पूजा मांडणी करायची देखील याला गरज नाही. आणि देवघरासमोरच कुठे जागा असेल तर तिथे पुस्तक एका कपड्यावर तुम्हाला झाकून ठेवायचं आहे आणि नंतर बघा तुम्हाला वाचायचं आहे. वाचन झाल्यानंतर खडी साखरेचा प्रसाद ठेवा. शेवटी गणपतीची त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ यांची आरती करा किंवा दत्तांची स्वामींची आरती करा. बघा, जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल, कितीही 3 पिढ्यांचा काय पण 7 पिढ्यांचा सुद्धा पितृदोष या संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं पठण केल्यानं कमी होतो. तुम्हाला माहेरचा असो किंवा सासरचा असो किंवा नसो, तुम्ही जर संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं पठण केलं तर प्रखर पितृदोष सुद्धा तुमचा कमी होईल. एवढा प्रभावी हा ग्रंथ आहे. आता बघा, त्रिपिंडी श्राद्ध आहे, पिंडदान आहे. गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की श्राद्ध पक्षामध्ये तुम्ही नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध किंवा पिंडदान कुठलाही जो धार्मिक विधी आहे तो तुम्हाला करायची गरज नाही, कारण या 15 दिवसामध्ये देव पितरांना पृथ्वीवर पाठवत असतो आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी. आता यावेळेस समजा जर एखाद्याचं तुमचं जे कोणी दिवंगत व्यक्ती गेलेला आहे जो तुमच्या घरी पितृपक्षात आलेला आहे आणि तुम्ही त्यांचं श्राद्ध घालताय किंवा तुम्ही नारायण नागबली करताय, हे चुकीचं आहे असं गुरुमाऊलींनी सांगितलं आहे. ज्याला पाळायचं त्याने पाळावं. कारण बऱ्याच बघा जणांचा प्रश्न असतात की आम्ही नारायण नागबली करू शकतो का, आम्ही त्रिपिंडी श्राद्ध करू शकतो का? तर गुरुमाऊली म्हणतात की या श्राद्ध पक्षामध्ये करायचं नाही. आता तुम्हाला ऐकायचं, तुम्हाला पाळायचं, तुमची इच्छा, तुम्हाला करायचं असेल किंवा नसेल. कारण काही ठिकाणी पिंडदान किंवा त्रिपिंडी श्राद्ध, नारायण नागबली हे श्राद्ध पक्षातच केलं जातं. म्हणून तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, बाकी ते तुम्ही ठरवा. पण संपूर्ण श्राद्ध पक्षामध्ये अगदी तुम्ही एक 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 अध्याय जरी पठण केला तरी रोज एक एक अध्याय पठण करून देखील तुम्ही ह्या श्रीमद् भागवत ग्रंथाचं पारायण करू शकता. कितीही प्रखर, ज्यांना प्रखर पितृदोष असेल त्यांनी जास्तीत जास्त पारायण करावं. रोज एक पारायण करा, 2 करा, 3 करा, बघा जेवढं शक्य असेल तेवढी पारायण करा. तर आता नियम काय आहे तर बघा ते तुम्हाला सांगते. नियम अगदी साधे सोपे आहे. मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही संकल्पयुक्त जर तुम्ही पारायण करणार असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. संकल्पयुक्त म्हणजे मी इतके पारायण करेल, तेवढे पारायण करेल, एवढ्या दिवसाचं करेल, असे जे काही तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. घरात मांसाहार खातात तर त्यांना खाऊ द्या, तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जर तुम्ही संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं पठण करत असाल, घरात जर मला नाही वाटत घरातल्यांनी सुद्धा मांसाहार खाल्ला पाहिजे, पण त्यांना काय करायचं ते करू द्या, पण तुम्ही सेवा करताय तर तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर परान्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. परान्नसुद्धा दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही, याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. बघा, पारायणात फक्त 3 गोष्टींचे नियम पाळायचे आहेत. एक ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, दुसरं म्हणजे परान्न घेऊ नका, आणि तिसरं म्हणजे हे वाचन करत असताना काळे कपडे, काळे वस्त्र तुम्हाला परिधान करायचं नाही. तर हे काय नियम आहेत बघा, अगदी साधे सोपे नियम आहेत. या दिवसात जर तुम्ही पारायण केलं तर बघा सोन्याहून पिवळं खूप चांगलं आहे. तर तुम्ही या पितृपक्षामध्ये आवर्जून आवर्जून या संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं एक तरी पारायण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.